तिसगाव ग्रामस्थांचे आमरण उपोषण तुर्तास मागे. गिरणारे उगमस्थानापासून नैसर्गिकरित्या तिसगावच्या हक्काचे पाणी नांदगाव मतदारसंघातील काही नेत्यांनी सदर पाण्यावर त्यांचा हक्क दाखवत पाणी वळवल्याच्या निषेधार्थ वीस सप्टेंबर रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. उगम क्षेत्रापासून तिसगाव पाझर तलावाकडे पाणी येण्याचे बंद झाले असल्याने अभी नहीं तो कभी नहीं या उक्तीप्रमाणे तिसगाव, वऱ्हाळे, सौंदाणे येथील सर्वजण एकत्र जमलो नाही तर आपले पाणी कायमचे निघून जाईल. या अनुषंगाने दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजता हनुमान मंदिर तिसगाव येथे आमरण उपोषण सुरू केले. तरी तिसगावसह लाभक क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपोषणाला मोठा प्रतिसाद दर्शविला. सरपंच सुलोचना जाधव, उपसरपंच उमाकांत आहेर, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच शिवसेना उपजिल्हाप्रमुख देवानंद वाघ, तालुका अध्यक्ष दीपक निकम हे उपस्थित होते. यावेळी उपोषणकर्ते यांना समर्थन व पाठिंबा देण्यासाठी माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल, प्रहारचे गणेश भाऊ निंबाळकर, केदानाना आहेर, धर्मा अण्णा यांनी उपस्थिती दर्शविली. उपोषणकर्ते शिवाजी आहेर, राजेंद्र जाधव, दीपक आहेर, गोरख आहेर, मिलिंद आहेर, सागर देवरे, प्रल्हाद आहेर, प्रशांत निकम, उपेंद्र आहेर, वाल्मिक देवरे, दीपक गायकवाड, सौंदाण्याचे माजी उपसरपंच भाऊसाहेब पवार, वराड्याचे सरपंच नामदेव खैरनार, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर देवळा तालुक्याचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, देवळा पोलीस स्टेशनचे पी I Dnyaneshwar Jadhav, पाटबंधारे विभागाचे पालवे तसेच कासव यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा व मध्यस्थी करून सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी बैठक बोलावून तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन ग्रामस्थांना दिल्यानंतर तुर्तास तरी गावकऱ्यांनी न्याय मिळेपर्यंत लिंबू पाणी घेऊन उपोषण मागे घेतले. यावेळी ग्रामस्थांनी सांगितले की आमचा स्थानिक प्रतिनिधींवर विश्वास नाही, जर यातून योग्य न्याय मिळाला नाही तर उपोषणाला बसण्याची तयारी तिसगाव ग्रामस्थांनी दर्शविली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.